हॅलो फ्रेंड्स, सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये आज मी आपल्याला दाखवणार आहे उपवासाचे बिस्किटं. ते बनवणार आहे शिंगाड्याचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ यापासून. चला तर मग माझ्या किचनमध्ये आपण बघूया ते कसे करायचे ते. आज मी आपल्याला दाखवणार आहे उपासाला चालणारी बिस्किटं. त्यासाठी मी पाऊण वाटी राजगिऱ्याचं पीठ आणि पाऊण वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यात घालण्यासाठी मी अशी पाव वाटी, अर्ध्या वाटीपेक्षा थोडी कमी अशी पिठी साखर घेतलेली आहे आणि हे एक पिंचभर सोडा आहे आणि हे बेकिंग पावडर आहे, मीठ आहे, जिरं आहे आणि एक असे 50 ग्रॅम दूध घेतलं आहे आणि 50 ग्रॅम दही घेतलेलं आहे आणि वेलदोड्याचा इसेन्स घेतलेला आहे. विलायची पावडरच्या ऐवजी विलायची पावडर पण आपण घालू शकतो. सर्वप्रथम मी ह्यात तूप घेते. हे आपलं साजूक तूपच घ्यायचं आहे. घरचंच तूप आहे. 4 टेबलस्पून असं मी हे तूप घेतलेलं आहे. ट्रे आहे, ह्या ट्रेला मी ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यात ही पिठी साखर घालणार आहोत आणि ह्याला असं छान फेटून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेले आहे आणि ह्याला हे असं हलकं होईपर्यंत, छान पांढरं होईपर्यंत असं फेटून घेतलेलं आहे. आता ह्यात आपण हे पिठं चाळून घ्यायची आहे. राजगिऱ्याचं पीठ आणि आता हे शिंगाड्याचं पीठ. हे चाळत असतानाच ह्यात बेकिंग पावडर, सोडा अगदी थोडा थोडाच घेतला घालून घ्यायचा, म्हणजे काही असलं तर त्यात निघून जातं. आता हे तयार पिठं आपल्याला या तुपाच्या फेटलेल्या मिश्रणात मिक्स करायचे आहेत.
हा इसेन्स अर्धा चमचा घालून घेतला आहे. हे दही घालून घेते. थोडं थोडं करत दूध घालून घेणार आहे आणि मग हातानेच ह्याला मळून घेणार आहे, म्हणजे छान ते मळल्या जाईल.
ह्यात थोडं मीठ घालणार आहे, पूर्ण नाही घालत आहे. पाव चमचा मीठ घातलं. खूप गोड नाही केले, गोड केले असते तर आपल्याला अजून साखर घालावी लागली असती, पण मी असे साधारण गोड करते. 10 मिनटं रेस्ट. हे दूध जे घेतलं होतं मी 50 ml, एवढं लागलं नाही, अर्धी वाटीच लागलं. मीठ छान असं मळून घेतलं आणि खूप सैल नाही करायचं आहे.
आता या गोळ्याला एका ताटलीवर मी असं पसरवून घेते लाटल्यासारखं आणि मग आपण त्याचे बिस्किट कापून घेऊया. बिस्किट कापून घेतलेले आहे आणि कापलेले बिस्किट मी तूप लावलेल्या ट्रेमध्ये ठेवते आहे. आणि डिझाईनसाठी माझ्याजवळ एक अशी ताटली होती आणि त्याच्यावर असे डिझाईन होतं, तेच आडवं उभं करून डिझाईन केलं आहे. तुम्ही कोणतंही डिझाईन त्याच्यावर करू शकता, झाऱ्याने पण त्याच्यावर असं प्रेस करून पण डिझाईन येतं. या प्लेटने असं आडवं उभं फिरवून डिझाईन काढून घेतलं आहे. सर्व बिस्किट मी करून घेतलेली आहे आणि आता ही बिस्किट आपल्याला 180 डिग्री सेंटीग्रेडवर 30 मिनटं भाजून घ्यायची आहेत. शेवटी कापून उरलेले 3 गोळे मी हातानेच कापून त्याच्यावर पण डिझाईन करून घेतला आहे.
याला जिरं लावून घेतलेला आहे. आता आपण बेक करायला ठेवू. हा प्रेस्टीजचा OTG आहे, याला 20 मिनिटासाठी मी 180वर ठेवलेला आहे.
180 सेंटीग्रेडवर हे आपण 30 मिनटं भाजून घेतले आहे. पहिले मी इकडली साईड केली आणि मग शेवट 10 मिनटं इकडली. असे छान कुरकुरीत क्रंची असे आपले जिरा बिस्किट आणि ते बनवले आहेत आपण शिंगाड्याचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ असे आपले उपासाचे बिस्किट्स तयार आहेत. 200 ग्रॅम पिठाचे आपले 19-20 बिस्किटं झालेली आहेत. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवीन टाकलेले व्हिडिओ आपल्याला ताबडतोब मिळतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, खुश राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा. आपल्याला हे बिस्किट तोडून दाखवते. मस्त कुरकुरीत असे हे झालेले आहे आणि अद्याप हे गरम आहे. जसे हे गार होतील हे छान कुरकुरीत होतील. तर असे बिस्किट नक्की करून पहा.